आपण पाहत आहात prabhavshali news. आता प्रत्येक बातमी असेल प्रभावशाली.
आदरणीय माने साहेब, गोरे साहेब, त्याचप्रमाणे सगळेच तुम्ही प्रतिष्ठित स्टुडंट जरी असलात तरी काही ठिकाणी विद्यार्थी असणार, काही कॉलेज स्टुडंट आहेत. मित्रांनो, तुम्हाला एक गोष्ट सांगावीशी वाटते, ह्या विभागामध्ये राहणारे आणि ट्रॉम्बे विभागामधून विभाग प्रमुख होणं, माझे मित्र आदरणीय सन्माननीय शेलार साहेब यांची विभाग प्रमुख म्हणून ट्रॉम्बे या विभागामधून मनसेमधून त्यांची नियुक्ती झाली. आणि मला एक असं जाणवतं, हे गोरे साहेबांना पण माहिती आहे, माने साहेबांना पण माहिती आहे, की मला आनंद होतो या गोष्टीचा की कुठेतरी माझा मित्र किंवा माझा माणूस उंचीवर आहे आणि ह्या गोष्टी मला करायला आवडतात. आणि म्हणूनच मी शेलार साहेबांचा ह्या तुमच्या समक्ष सगळ्यांच्या एक छोटंसं पुष्पगुच्छ देऊन त्यांचा सत्कार करतो. तो तुमच्यासमोर ह्या व्यक्तीला का आणायचं की ही व्यक्ती कोण आहे की अर्ध्या रात्री अपरात्री कधीही कधी फोन केला, कुठे अडीअडचणीला, साहेब असा असा प्रॉब्लेम झाला आहे, नक्की तुमच्या वेळेला उभे राहणारी व्यक्ती आहे. म्हणून ह्या व्यक्तीला तुम्ही फेसबुकच्या माध्यमातून बघत असणार, पण आज प्रत्यक्ष या जिममध्ये की कोणतरी बाबा सरांचे मित्र होते आणि म्हणून तुमची ओळख होण्यासाठी मी त्यांना वेळ द्या म्हटलं आज. आणि खरोखर साहेब तुम्ही आलात, तुमचे मी खरोखरच आभार व्यक्त करतो. आणि माने साहेब या, गोरे साहेब या इकडे. गोरे साहेब पुढे. ही व्यक्ती राष्ट्रवादीची आणि ही व्यक्ती शिवसेनेची. या मानखुर्दमध्ये शिवसेना राष्ट्रवादी पक्ष असं नसून मित्रासारखे राहतात. गोरे साहेब या, माने साहेब हात लावा. एक 2 मिनिटं तुम्ही मुलांबरोबर संवाद केला तर बरोबर.
मान्य राजसाहेबांच्या आशीर्वादाने आणि तुमच्या सगळ्यांच्या सहकार्याने या ठिकाणी माझी अणुशक्तीनगर विधानसभेच्या विभागाध्यक्षपदी नियुक्ती आली. सर्वप्रथम छत्रपती शिवाजी महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या या महाराष्ट्रामध्ये, महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये एक जबाबदारी मिळाली पक्षाची आणि पहिली शाल ही सरांनी घातली आणि ती शाल घालत असताना ते ठिकाण म्हणाल तर एक व्यायामशाळेत घातली. म्हणजे खऱ्या अर्थानं माणसाचं मन, बुद्धी, शरीर मजबूत असावं लागतं. मजबूत शरीरामध्येच विचार चांगले होतात, रोगट शरीरामध्ये कधी विचार चांगले येणारच नाही. आणि राजकारणाची सुरुवात करत असताना एका वक्तावर जात असताना इतर राजकीय पक्षासारखे नाही तर माझ्या राष्ट्रवादी आणि शिवसेनेसारख्या पक्षांचे सहकारी बरोबर आहेत, माने साहेब, हे साहेब बरोबर. मी तुम्हाला नक्की सांगेन मित्रांनो, तुम्ही जसे व्यायामशाळेत एकत्र येतात तसे राजकारणाच्या आखाड्यामध्ये आम्ही जर एकमेकांच्या विरोधात किती असलो तरी तुम्ही जसे शरीरासाठी एकत्र येतात, शरीर कमवायला एकत्र येत आहे, तसं महाराष्ट्राच्या कल्याणासाठी इतर राजकीय पक्ष सगळेजण आपापल्यापणे चांगलं काम करत आहेत. तांबे सर, मी तुम्हाला एकच सांगेन की तुम्ही शाल घातलीत ही एक जबाबदारीची जाणीव ठेवून भविष्यात मी काय मोठं बोलणार नाही, लंब चौडं बोलणार नाही, पण मी एक सांगेन की मी तुमचा विद्यार्थी व्हायला मला निश्चित आवडेल आणि मी विद्यार्थी म्हणून तुमच्या ऋणामध्ये, तुमच्या आशीर्वादामध्ये मी कायम राहील. मी चुकलो तर मला भर रस्त्यात कानाखाली देण्याचा तुम्हाला अधिकार आज मी प्रदान करतोय. कौतुकाची पाठीवर चांगलं काम केलं तर थाप टाका नका टाकू, परंतु मी चुकलो फक्त माझ्या चुका दाखवा एवढी मी तुम्हाला विनंती करतो. कारण प्रशंसा ते करणारे भरपूर मिळतील, तू हे चांगलं काम केलं, ते चांगलं काम केलं, पण एखाद्या चित्रकाराने चूक काढली की तो कलाकार आणखी सुधारतो. तर तुम्हाला फक्त मी सर सांगेन की तुम्ही फक्त माझ्या चुका काढा आणि तुमच्या चुकाचा संग्रह करून त्या शिकत शिकत मी प्रामाणिकपणे चांगलं काम करेन एवढा तुम्हाला शब्द देतो. धन्यवाद. जय हिंद.